महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigadच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
शिवसेना शिंदे गटाचे अलिबाग तालुका प्रमुख अनंत गोंधळी यांच्या सततच्या पाठपुराव्यानंतर अखेर वढाव-खानाव येथील पुलाच्या कामाला गती मिळाली आहे. या पुलाचं काम गेल्या काही महिन्यांपासून रखडलं होतं. त्यामुळे स्थानिक नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत होता. मात्र गोंधळी यांनी सार्वजनिक बांधकाम विभाग आणि संबंधित अधिकाऱ्यांशी सातत्यानं संवाद साधत हे काम तातडीनं पूर्ण करण्याची मागणी केली होती. सध्या पुलाचं काम 24 तास युद्ध पातळीवर सुरू असून मशिनरी आणि मनुष्यबळ मोठ्या प्रमाणावर तैनात करण्यात आलंय. पावसाळ्यापूर्वी हे काम पूर्ण व्हावं यासाठी गोंधळी स्वतः नियमित पाहणी करत आहेत. पूल पूर्ण झाल्यानंतर वढाव, खानाव तसंच आसपासच्या गावातील नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे. वाहतुकीचा वेग वाढेल आणि आपत्कालीन सेवांना सुलभ प्रवेश मिळेल. शिवसेना शिंदे गटाच्या पुढाकारामुळे हे काम वेगानं सुरू झाल्याबद्दल स्थानिक नागरिकांनी समाधान व्यक्त केलं असून अनंत गोंधळी यांच्या प्रयत्नांचं कौतुक व्यक्त केलंय. पुलाच्या कामाच्या पूर्णतेनंतर या परिसरातील वाहतुकीचा प्रश्न कायमचा मार्गी लागेल.
कारण मी 4 दिवसापूर्वी या विभागाचे गावागावातले लोकांची तक्रार होती, तेव्हा मी लोकांना घेऊन तिकडे गेलो होतो. कारण इकडे खड्डे जास्ती झाले होते आणि हे काही पूल आहेत ना, ते लोकांना इकडच्या संशय आला की हलायला लागलेत पूल. आणि त्या संदर्भात आम्ही चर्चा केली, तिथे मुलाखत झाली, त्यामध्ये तुम्ही ऐकलं असणार. आणि काल ही प्रसंग घडल्यानंतर रात्री मी माननीय आपले एक्झिक्युटिव्ह इंजिनियर मॅडम यांना फोन केला आणि त्यांनी तसा AC मॅडमना फोन केला आणि आज सकाळी आमदाराही मंत्री महोदयांना प्रत्यक्ष भेट घेतली आणि आमदारांनी इथे, मंत्री महोदय इथे AC madam जी गायकवाड आली त्यांनाही फोन केला आणि आम्ही इथे उभे होतो. आम्ही बोललो, तुम्हाला जे सहकार्य पाहिजे ते आम्ही करू, पण कुठल्याही परिस्थितीत आज या लोकांना जाण्या येण्याचा रस्ता खुला करून द्यावा. कारण आजची शाळा मुलांची होती, इकडचे कमीत कमी 100 ते 125 गाव आहेत, हे सर्व अलिबागला शाळेत जाणारी आणि कॉलेजला जाणारी मंडळी आहे, त्यांचे सुद्धा आज न जाण्याचे नुकसान झालेली आहे. परंतु लोकहितासाठी आमचा तिथे कुठलाही काही स्वार्थ नाही आहे, कुठलं माझं राजकारण कधी विषय नसतो. आज सकाळी आपली पोलीस मंडळी होती, इथे अधिकारी आल्यानंतर आपण किती नम्रतेने बोलायचं, कारण जेव्हा आपण नम्रतेने बोलू तेव्हा ही जनता उभी असेल ती नम्रतेने राहील, नाही तर कुठलेही अपशब्द वापरल्याने अधिकाऱ्यांवरती ताण पडला असता आणि काम सुरू झाले नसते. आणि काही लोक काही बिनडोक असतात, तडीपार असतात, अशी लोक काही पण बोलतात, त्यावरती कोण विश्वास ठेवत नाही, कारण हे स्वार्थासाठी कुठलं नाही. आणि आम्ही तर सांगितलंय मोठ्या गाड्या लोडच्या जाऊन देऊ नका, परंतु ST आपली जायला पाहिजे, कारण शाळेतली मुलं STत जाणारे असतात आणि त्यांना इतका उत्साह आला, लोकांच्या आशीर्वादाने हा एवढे जलद गतीने म्हणजे 24 तासाच्या आतमध्ये काम सुरू झालं. त्याला कारण काय, 24 तासाच्या आतमध्ये काम सुरू झालं? इथं कोणताही आम्ही उपद्रव केलेला नाही, वातावरण तंग केलेले नाही, फक्त शासकीय अधिकाऱ्यांना आम्ही सहकार्य केलं आणि त्या सहकार्यातून हे आज 24 तासात काम सुरू झालेलं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.